Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, आज वार सोमवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल. या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सातशे रुपये क्विंटल, जुन्या सोयाबीनला चार हजार सातशे रुपये क्विंटल बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, सोयाबीन नवीन चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनची व्हिडिओ बघण्यासाठी.